माझे नाव कुमारी नम्रता संतोष शेलवले, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. मी माझ्या स्वरचित कवितेचं काव्यवाचन करते. कवितेचं शीर्षक आहे स्त्री. स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री म्हणजे कधी वनवासाची राणी. स्त्री म्हणजे कधी वनवासाची राणी, तर स्त्री म्हणजे कधी मधुर आवाजात गाणाऱ्या त्या कोकिळाची गाणी. स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री म्हणजे मोडक्या झोपडीची आगळ. स्त्री म्हणजे मोडक्या झोपडीची आगळ, तर स्त्री म्हणजे कधी स्वतःच अस्तित्व दुसऱ्यासाठी संपवणारी ती काटेरी बाबळ. स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री म्हणजे कधी चुलीवरच्या तव्याचे चटके खाणारी ती भाकर. स्त्री म्हणजे कधी चुलीवरच्या तव्याचे चटके खाणारी ती भाकर, तर स्त्री म्हणजे कधी चूल पेटावी म्हणून जळणारं ती काटेरी साबर. स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री म्हणजे कधी लोखंडी संसाराला सोनं बनवण्यासाठी लागलेलं परीस. स्त्री म्हणजे लोखंडी संसाराला सोनं बनवण्यासाठी लागलेलं परीस. स्त्री म्हणजे जणू काही सोन्याचंच कणीस. स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री स्त्री म्हणजे नक्की काय असते? स्त्री म्हणजे गच्च अंधार दाटल्यावर मिळणारं चंद्राचं शीतल प्रकाश. स्त्री म्हणजे गच्च अंधार दाटल्यावर मिळणारा चंद्राचा शीतल प्रकाश, तर स्त्री म्हणजे कधी दुसऱ्याच्या दुःखात सुख देण्यासाठी कोसळणारा आकाश. तर स्त्री म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात सुख देण्यासाठी कोसळणारा आकाश. धन्यवाद.